नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न पडतो की दुसऱ्या दिवशीचं काम आपलं कसं कमी झालं पाहिजे किंवा दिवसभराचं जे काही आपलं काम असतं त्याच्यातली थोडीशी कामं जर आदल्या दिवशी आपण करून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशीचा थोडाफार वेळ वाचत असतो. भले त्या दिवशीचं काम थोडंसं आपल्याला जास्त वाटत असतं पण दुसऱ्या दिवशीचं बऱ्यापैकी काम कमी असतं. तर माझं असंच काहीसं मी करून ठेवते, त्याच्यामुळे मला दुसऱ्या दिवशीसाठी तेवढा असा त्रास होत नाही, कामांचं खूप जास्त असं प्रेशर पण वाटत नाही. तर इथे माझी जेवणाची तयारी होणार आहे, त्याचबरोबर उद्याची पण तयारी करणार आहे. तर फ्रीजमध्ये ना मी ऑलरेडी काल भेंडी भाजून ठेवलेली, तर ती मी काढून घेतलेली आहे. खोबरं, ओलं खोबरं ते पण बाहेर काढून ठेवलं आहे. आणि काल ना मी कोथिंबीर पण भरपूर आणलेली. ॲक्च्युली कालच्या व्लॉगमधनं तुमच्याबरोबर शेअर करायची होती, पण कालचा व्लॉग बराच मग मोठा होईल म्हणून मग मी ती कालच्या व्लॉगमध्ये शेअर नाही केली आणि शूट पण केली नाही. म्हटलं आपण आज शूट करूया, म्हणजे तुमच्याबरोबर उद्या येईल. आणि म्हटलं मला पण बरं पडेल कारण उद्या गुरुवार आहे, तर ही सगळी प्रिपरेशन माझी गुरुवारची, उद्याच्या टिफिनची पण होईल आणि गुरुवारची पण होईल. तर असा थोडासा विचार करून मग मी घेऊन आलेली कोथिंबीर. तर ही जी कोथिंबीर आहे ना ती मी आता हल्ली हल्ली काचेच्या या कंटेनरमध्ये स्टोअर करायला लागलेली आहे. ज्यावेळेस पालेभाजी नसते ना, कारण हा माझा जो कंटेनर आहे तो पालेभाजीचा आहे, कारण एवढा मोठा कंटेनर म्हणजे असा आडव्यामध्ये स्क्वेअरमध्ये हा माझ्याकडे एकच आहे. नाहीतर माझ्याकडे उभे वन पॉईंट एट लिटरचे, वन पॉईंट टू लिटरचे बरेच कंटेनर आहेत ग्लास, पण असा जर मग माझ्याकडे बघायला गेलात तर एकच आहे. तर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण ना आता सोयाबीन भिजत घालणार आहे. आणि यावेळेस ना मला जे अख्खे सोयाबीन असतात ना मोठे, ते मिळाले नव्हते. हे जे पॉलिश केलेले सोयाबीन असतात ना छोटे छोटे, ते मिळालेले. पण जर तुम्हाला अख्खे जे विदाऊट पॉलिशवाले जर मिळाले ना तर ते चांगले लागतात टेस्टला याच्यापेक्षा पण, तर तुम्ही ते वापरा. तर मला ही जी करायची आहे ना उद्याच्या टिफिनची तयारी करायची, तर उद्या ना टिफिनसाठी पराठ्याचं जे मिक्सचर असतं ना ते तयार करून ठेवणार आहे मी. तर इथे मी साबू साबुदाणे म्हणते आपले जे सोयाबीन आहेत ते छान असे गरम पाण्यात भिजत घातलेत, म्हणजे ते लवकर भिजून येतील. तसं पण हे छोटे आहेत त्याच्यामुळे खूप जास्त वेळ याला लागणार नाही भिजायला, पण तरी पण म्हटलं की आपण गरम पाण्यात घालू म्हणजे जे अर्धा तासात आपलं काम होणार आहे ते दहा पंधरा मिनटात होईल. इथे मी कुकरला बटाटी पण लावून घेते.
तर मी चार छोट्या छोट्या आकाराच्या बटाटे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाटे कमी जास्त करू शकता किंवा बटाटे कधीही फ्रीजमधनं म्हणजे तुम्ही उकडून जर फ्रीजमध्ये स्टोअर केलेले असतील ना तर ते चांगले, तुम्हाला कधीही भाजी वगैरे करायची असेल तर पटकन होऊन जाते सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस. तर आता हे जे समोरचं तुम्हाला दिसतंय ना, तर इथे बघा मी थोडेसे चेंजेस केलेत. इथे मी नॅपकिन लटकवायची, तर नॅपकिन मी आता काढून घेतलं आहे आणि इथे मी आता हा टिश्यू रोल लावला आहे. आणि आता हा टिश्यू रोल लावण्यासाठी ना मी काही दिवसांपूर्वी ना मिशोवरनं एक ऑर्डर केलेलं टिश्यू होल्डरसारखंच, पण ते होल्डर्स म्हणजे होल्डर नव्हतं असं जसं म्हणजे आपण समोर ठेवू शकू असं. हे मी भिंतीला स्टिक करण्यासाठीचं जे होल्डर असतं ना तसं होल्डर म्हणजे यूज म्हणजे बऱ्याच वेळा मी त्याचे रिव्ह्यू बघितलेले, तर मला रिव्ह्यूमध्ये खूप छान रिव्ह्यू त्याचे मिळालेले, म्हणून म्हटलं नाही ठीक आहे आपण असं स्टिक करायचं बघू. म्हणजे खाली इथे तिथे ते राहण्यापेक्षा ना जर वरती भिंतीला स्टिक झालं ना तर ते मला पण बरं पडेल आणि मला यूज करायला मेन म्हणजे कन्व्हिनियंट होईल. कारण कसं होतं व्हिडिओ शूट करताना बऱ्याच वेळा जागा कितीही जरी असली ना तरी मला कमीच पडत असते, त्याच्यामुळे म्हटलं जर भिंतीवर असेल तर बरं पडेल. तर अशा पद्धतीचं मी हा एक जो आहे स्टँड किंवा जर तुम्ही रॅक म्हणू शकता होल्डर हे मागवलेलं आहे. आणि याचं कसं आहे दोन पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. खाली आपण टिश्यू जो पेपर आहे आपला रोल तो लावायचा आहे आणि वरती जर तुम्हाला तुमचं काही सामान ठेवायचं असेल, एखाद्या वेळेस फोन असेल किंवा एखाद्या वेळेस जर तुम्हाला काही काही वरती डेकोरेटिव्ह म्हणजे काही आर्टिफिशियल प्लांट वगैरे पण ठेवायचं असेल ना तरी ते चांगलं होईल. तर हा बघा हा अशा पद्धतीने रोल लावायचा आहे. याचं वजन तर तो घेतोय, पण मला असं वाटत होतं की तो जे हुक आले आहेत ना, जे मी पहिला याच्या आधी जो रॅक मागवलेला ना त्याच्यापेक्षा याचे हुकचं मला थोडासा डाऊट वाटतोय, पण मला असं वाटतं मे बी ते चिटकेल, कारण ना मी एक दिवस आधी ते पहिलं लावून ठेवते आणि नंतर मग त्याच्यावरती हे रॅक लावते, म्हणजे ते वजन अगदी चांगलं घेतं त्याचं. नाहीतर मग ना बऱ्याच वेळा ते रॅक आहे ना तुम्ही लगेचच्या लगेच लावला गेलात ना स्टिकरवर तर ते लगेच चिटकत नाही, ते परत थोड्या वेळाने ते निघून जातं. तर आता हे जे सोयाबीन आहेत तेवढ्या वेळात ना छान भिजले आहेत बघा. आता हे जे गरम असतानाच मी यातलं पाणी काढून घेते. गरम असतानाच थोडा थोडा चटका लागतोय पण तरी पण कारण गरम असतानाच हे गरम गरम पाण्यातनं छान वॉश करायचे आहेत आपल्याला हे दोन वेळा किंवा मग एक वेळा तरी करा. मी आता हे जे गरम पाण्यातनं काढले ना त्याच्यानंतर परत एकदा मी हे साध्या पाण्यातनं वॉश करून घेणार आहे, कारण त्याला बऱ्या बऱ्यापैकी जास्त ना फेस पण असतो आणि ते आता पॉलिश केलेले होते म्हटलं त्याच्यापेक्षा, आणि कधी कधी त्याला थोडीशी अशी पावडरसारखी पण असते, मग म्हणून मग मी दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये ते व्यवस्थित धुवून घेते स्वच्छ, त्यातलं पूर्ण पाणी काढून घेते. आणि मग तुम्हाला जर तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये तुम्ही क्रश करून घ्या किंवा मग मिक्सरला लावलं तरी देखील चालेल. तर आता माझ्याकडे क्वांटिटी जास्त होती आणि माझा चॉपर थोडासा छोटा आहे म्हणून मग मी हा मोठं मिक्सरचं भांडं आहे त्याच्यातच लावलं आहे बघा. आता याच्यामध्ये मी एक गाजर घेतलं आहे आणि आता ना लाल गाजर जे आहेत ना ते यायला मार्केटमध्ये सुरुवात झाली आहे आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. जे आपलं जे छोटे गाजर असतात त्याच्यापेक्षा हे छान असते. तर आता वेगवेगळे स्पायसेस जे वेगवेगळे मसाले आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे मी मिक्स हर्ब्स टाकलेले आहेत फ्लेवरसाठी. त्याच्यानंतर मी काळी मिरी आणि काळी मिरी बघा याच्यामधनं ना खूप अगदी मस्त अशी बारीक होते, त्याच्यामुळे पावडर आपल्याला वापरायची गरज नाही. हे मिल आहे ना, याचं नावच आहे स्पाइस मिल करून याचं नाव आहे या प्रोडक्टचं आणि खूप छान प्रोडक्ट आहे हा आयकियाचा. ॲक्च्युली तुम्हाला आता मला नाही वाटत की इथे दिसलं असेल, पण एखाद्या छोट परत एखाद्या व्लॉगमधनं मी ना तुम्हाला प्रॉपर शेअर करेन की त्याच्यातनं क्रश कसं होतं, किती बारीक होतं ते. थोडंसं आता मीठ टाकते मी याच्यामध्ये. थोडंसं चिली फ्लेक्स माझ्याकडे आहेत तर मी चिली फ्लेक्स पण वापरले, कारण मी याच्यामध्ये कुठलाही मसाला ॲडिशनल वापरलेला नाही आहे, म्हणून याच्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स मी ॲड केलेत बघा. आणि जे आपण बटाटे घेतलेले आहेत ते तुम्ही किसून घेतले तर अतिउत्तम. जर किसून नसेल तुम्हाला घ्यायचे ना तर आता मी गाजर किसण्यासाठी अनायसे ही किसणी वापरलेलीच, यूज केलेली, म्हणून मी म्हटलं ठीक आहे आपण बटाटे पण याने किसून घेऊ. कारण काय होतं जेव्हा आपण ते सगळं मिक्स करतो ना तेव्हा मग कधी कधी त्याच्यामध्ये गुठळ्या राहतात बटाट्यासाठी, तर आणि आपल्याला हे पराठ्यांसाठी करायचं आहे तर म्हणून मग ते अगदी स्मूथ पाहिजे, कारण मग पराठा कुठे फुटला नाही पाहिजे त्यासाठी. म्हणून मग ते अगदी जसं कसणीवर जर तुम्ही बारीक वाटून म्हणजे पूर्ण क्रश करून घेतलं ना तर ते छान होईल, किंवा तुम्ही अशा पद्धतीने हाताने पण करू शकता. तर आता हे सगळं मी एकजीव करून घेणार आहे. जर तुम्हाला याचे कटलेट करायचे असतील, पॅटीज करायचे असतील, रोल करायचे असतील, डीप फ्राय करायचे असतील किंवा मग शॅलो फ्राय करायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं का कॉर्नफ्लॉवर टाका, आरारूट जे मिळतं ते तुम्ही याच्यामध्ये टाका, त्याच्याने याचं बाइंडिंग छान होईल आणि मग तुम्ही हे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. आता मला हे माझा उद्या सकाळचा टिफिन नाही आहे आणि सचिनचा काहीतरी हेवी नाश्ता असावा म्हणून मग मी त्याच्यासाठी हे पराठे करणार आहे, कारण ते पराठ्यांमध्ये ना एकच स्टफ केलं ना आपण तर ते नाश्त्यासाठी पण मस्त असे हेवी ऑप्शन होऊन जातो आणि तुम्हाला लंचसाठी पण चांगला हेवी ऑप्शन होऊन जातो. आणि याच्याबरोबर वेगळं असं काही तुम्हाला करायची गरज पण नसते, तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा मग तुम्हाला जर केचप चटणी किंवा आपल्या ज्या ग्रीन चटण्याच असतात, दह्याची वगैरे चटणी करतो ना त्याच्याबरोबर पण तुम्ही हे आरामात खाऊ शकता. तर मी हे बॅटर आता असंच ठेवते कारण आपण करणार आहोत पराठे याचे, त्याच्यामुळे साधं सोपं आहे बघा. अगदी तुम्ही अशा पद्धतीने करून ठेवलात तर ते छान आहे. आणि सोयाबीन वगैरे ना तर हेल्दी असतातच आणि आता ह थंडी चालू झाली आहे तर थंडीच्या दृष्टीने आपल्या आहारात पण आपण तसे तसे चेंज केले पाहिजेत. ज्यांच्या घरामध्ये कोणी डाएट फॉलो करणारे वगैरे असतील तर त्यांच्यासाठी पण ही परफेक्ट रेसिपी आहे. तर याच्यामध्ये खूप काही असं शिजवलेलं नाही आहे आणि सोयाबीन अगदी बारीक केलं आहे आपण, काही त्याच्यामध्ये काही असं कचकचीतपणा किंवा कच्चेपणा पण असं लागणार नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सोयाबीन थोडेसे स्टीम करून घ्या, तुम्हाला कच्चे वाटत असतील तर. जर तुम्हाला कमी म्हणजे असंच जरी खायचं असेल, नुसतं वरच्यावर ड शॅलो फ्राय वगैरे करून घ्यायचं असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल थोडे कच्चे होत असतील तर तुम्ही थोडेसे ते बॉईल करून मग मिक्सरला लावलेत ना तरी चालतील.
तर मी स्टोअर करताना अशा पद्धतीने वरून फॉईल पेपर लावून घेतला, म्हणजे याच्यात ना पाणी अजिबात लागणार नाही. आणि कसं आहे, पराठे असले तर थोडासा ओलावा कधी कधी लागून ना पराठे थोडेसे पातळ होतात, म्हणून मग म्हणून मी वरतून फॉईल पेपर लावून घेतला. तर आता मी करणार आहे वडीची तयारी, ती पण मला उद्यासाठी करायची आहे. उद्या गुरुवार आहे आणि वडी माझ्याकडे माझ्या मते ऑलमोस्ट दोन महिन्यानंतर बनत असेल. गणपतीनंतर मी काही वड्या बनवल्या नव्हत्या, कुठल्याच नाही. मग कोथिंबीरच्या पण नव्हत्या आणि अळूच्या पण नव्हत्या. अळूची पानं तर मार्केटमध्ये खूप येत आहेत, पण मी तिकडे वळतच नाही आहे अळूच्या पानांकडे, कारण अळूच्या वड्या खूप झालेल्या आहे ह्या वर्षात माझ्या. तर आता मी इथे कोथिंबीरची वडी, ती पण अगदी साधी सिंपल करते बघा. पाणी तापायला ठेवलं आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीर मी बारीक करून घेतली, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि ही जी कलोंजी आता वरती होती ना, तर म्हटलं चला आपण कोथिंबीरच्या वडीमध्ये ही कलोंजीची टेस्ट कशी येते बघूया, म्हणून मी यावेळेस थोडीशी कलोंजी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ, बेसिक मसाले आता आपण टाकणार आहोत. बेसिक मसाल्यामध्ये फक्त हळद आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, सफेद तीळ आहेत, त्याच्यामध्ये ही कलोंजी टाकलेली आहे मी आणि घरचा मालवणी मसाला टाकलेला आहे. याच्या व्यतिरिक्त काही नाही टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले याच्यामध्ये ॲड करू शकता. आता सर्वात आधी आपण काय करायचं, हे सगळं मिक्स करून टाकायचं, कारण मिठाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे जेवढं पाणी सुटेल ना तेवढं पाणी तुम्ही बघून घ्या पहिलं कितपत सुटतंय ते, आणि मग नंतर याच्यामध्ये तुम्ही पीठ टाका. पीठ मिक्स करून हे कितपत मिक्स होतं ते पण बघायचं आपण, आणि त्याच्यानंतर जर वाटलं ना तरच आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, नाहीतर मला वाटत नाही याच्यामध्ये पाणी टाकायची गरज असते. जर तुमची कोथिंबीर जास्त सुकलेली असेल व्यवस्थित अगदी ड्राय ड्राय तर तुम्हाला थोडंफार पाणी लागेल, नाहीतर मग काही पाण्याची गरज लागत नाही. आता माझी कोथिंबीर ना मी थोडी बऱ्यापैकी ड्राय केलेली, म्हणजे ऑलमोस्ट सत्तर टक्के ती ड्राय झालेली, तीस टक्के थोडीशी ओली होती, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंफार पाणी होतं, त्याच्यामुळे ते या पाण्यामध्ये आणि मिठाच्या पाण्यामध्ये ना ऑलमोस्ट भिजलं गेलं. त्याच्यामुळे मी काय वरून एक्स्ट्राचं पाणी टाकलेलं नाही, फक्त व्यवस्थित आपण ना घट्ट असं मळून घ्यायचं आणि जेवढं तुम्ही घट्ट व्यवस्थित मळाल ना तेवढी ती छान अशी एकत्र राहते ती वडी. नाहीतर बऱ्याच वेळा ना जेव्हा तुम्ही तेलात सोडता ना ती, तेव्हा ती सुटली जाते आणि मग ती सगळी वितळून जाते तेलामध्ये. तर बऱ्याच वेळा मला प्रश्न विचारला जातो कमेंटमध्ये की अळूवडी करताना पण आणि हे पण की आमच्या वड्या सुटतात तेलामध्ये टाकल्यावर, तर तुम्ही ते व्यवस्थित जेवढं घट्ट बांधता येईल ना त्यांना तेवढं तुम्ही घट्ट बांधा, म्हणजे वड्या सुटणार नाहीत. मग ती अळूवडी असो किंवा मग कोथिंबीर वडी असो. तर वडी मी आता बघा इथे दोन वड्या करून घेणार आहे आणि हे माझं आठवड्याभरासाठीचं प्रिपरेशन झालेलं आहे. मग ते तुम्ही एक दिवसाचं असो ते तुमचं किंवा दोन दिवसाचं असो किंवा मग आठवड्याभराचं म्हणू शकता. माझं हे आठवड्याभराचं आहे, कारण या ज्या दोन वड्या केल्यात ना मी त्या काही चार वेळा होतील मला, म्हणजे एक वडी मला एक वडी मला दोन वेळेस होईल अशा पद्धतीने माझ्या माझ्या चार वड्या झाल्यात, कारण खूप जास्त काही खाल्ल्या जात नाही. पण अगदीच कधीतरी मला उशीर वगैरे झाला ना तर मग जेवण वगैरे करताना थोडासा कधीतरी वेळ वाचावा म्हणून मी कोथिंबीर वडी करते. आणि कोथिंबीर वडी वगैरे जेव्हा असते ना तेव्हा ताकातली कढी ना खूप छान लागते. तर ताकाची कढी आणि ही कोथिंबीर वडीचं कॉम्बिनेशन एक नंबर आहे. जे लालबागला वगैरे राहत असतील ना त्यांना माहिती असेल, खूप आधी भारतमाता सिग्नलच्या इथे ना एक आधी श्रीकृष्ण करून ना एक हॉटेल होतं, छोटंसं हॉटेल होतं. तिथे ना अळूवडी ना ताकामध्ये मिळायची. आता ते हॉटेल बंद झालं आहे आणि तिथे कोथिंबीर वडी पण ताकातली मिळायची. तर आम्ही लहान असताना तिथे खूप जायचो आणि तेच खायचो आणि टेस्टी पण लागायची. आता ते हॉटेल बंद झालं आहे आणि तशा पद्धतीची कढी आणि वडी असं कॉम्बिनेशन कुठे मिळतं का नाही ते पण मला माहिती नाही आहे, पण मी त्या कॉम्बिनेशनमध्ये घरी बनवते आणि ते अगदी टेस्टी होतं. आता जेवणाची पण तयारी करायची आहे बघा एका साईडला, म्हणून मी वडी होते तर एका साईडला भाताचं कुकर पण मी रेडी करून घेतलं मग आणि कुकर करायला ठेवलेलं आहे बघा. आता मला करायची आहे, आज ना मी भेंड्याचं सार करणार आहे, पण ते ना चिंच घालून करणार आहे. तर मी बऱ्याच वेळा चिंच नाही वापरत, याच्यामध्ये मी नंतर वरून कोकम टाकते किंवा आमसुलं जे म्हणतो ते टाकतात, पण मी आता ना चिंच वापरून चिंचेचं सार करतो ना तशा पद्धतीने करते. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. आता खोबऱ्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिंच, त्याचबरोबर हिरवी मिरची आज आपण वापरणार आहोत. आपण याच्यामध्ये लाल मिरची अजिबात वापरणार नाही आहे, कारण माझी जी लाल मिरची आलेली ना ती खूप थोडीशी तिखट आहे, त्याच्यामुळे मग मी ती लाल मिरची नाही वापरत आहे याच्यामध्ये. तर खोबऱ्यामध्ये मी सर्वात आधी चिंच करून घेतले, पण एका साईडला माझी वडी पण तयार झाली. तर तुम्ही बघू शकता वाफ अशी खालच्या साईडला निघते. तर वाफ जेव्हा अशा खालच्या साईडला निघते ना म्हणजे आपलं जे आतमध्ये ठेवलेला पदार्थ आहे ना तो शिजला गेलेला आहे. वाफ जेव्हा वरच्या साईडला निघत असते ना तेव्हा तो पदार्थ शिजत असतो आणि ज्या वाफ जेव्हा साईडच्या साईडने निघते ना तेव्हा तो आपला पदार्थ पूर्णपणे शिजला आहे असं समजावं. ही साधी सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितली. तर आता आपण वडी थंड करायला ठेवली. आता याच्यामध्ये मी चार लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना मला ना टमॅटो अशा पद्धतीने सोल म्हणजे कापून टाकायची सवय अजिबात नाही आहे, पण ना मी कधीतरी ना असं एकच थोडंसं काही कसायचं करायचं असतं ना तेव्हा मी असं ते चॉप हातावर करण्याचा प्रयत्न करते म्हणजे शिकण्यासाठी. आणि हे बघा मी याच्यामध्ये ना दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि हिरव्या मिरचीचं सार पण अप्रतिम होतं, खूप सुंदर लागतं. याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकायची, थोडासा कांदा टाकायचा किंचितचा, आणि याच्यामध्ये ना जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मीठ आत्ताच टाका आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, अगदी किंचितसं, म्हणजे एक अर्धा चमचा तांदळाचं पीठ टाका, किंवा जर तुम्ही धुतलेले थोडेफार तुमच्याकडे तांदूळ असतील ना कच्चे तर ते टाकले तरी देखील चालेल. आता आपण फोडणी करून घेऊ, अगदी बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं. आता फोडणीसाठी सर्वात आधी आपण टाकणार आहोत इथे लसणाच्या पाकळ्या. जेवढी लसूण असेल म्हणजे जेवढी तुम्ही टाकाल ना तेवढी ती छान लागते टेस्टला. लसूण छानपैकी थोडीशी करपली करपली पूर्णपणे करपली नाही, पण एक थोडासा गोल्डन कलर आला की मग आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता हे छान भाजून घ्यायचं. कांदा आणि कढीपत्ता छान व्यवस्थित भाजला की मग याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग ॲड करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण जी थोडीशी कोथिंबीर ठेवलेली ती पण आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. आणि सगळं भाजून झालं की मग आपण जी थोडीशी भेंडी घेतलेली ना ती या कांद्या लसणावर छान अशी परतून घ्यायची, म्हणजे त्या भेंडीला एक स्वाद सगळ्या फोडणीचा ना खूप छान लागतो आणि ती जी भेंडीचा जो फ्लेवर आहे ना तो आपल्या सगळ्या सारामध्ये उतरतो, त्याच्यामुळे साराची टेस्ट अजून खूप छान होते. तर इथे आपण सगळं परतून घेतलं आहे आणि जे सार आहे ना, जे वाटून घेतलेलं मिश्रण मिश्रण होतं त्याच्यामध्ये थोडंसं ॲडिशनल पाणी तुम्ही आधीच ओतून घ्या आणि मग ते आपण याच्यामध्ये फोडणीला ओतून घ्यायचं आणि याला छानपैकी उकळ यायला द्यायचा आणि सार अजिबात कुठेही फुटत नाही. याची जी टीप आहे ती मी म्हणजे काय वापरावं ते म्हणजे तांदळाचं पीठ, ही मी तुम्हाला आधी पण याच्या आधी ब्लॉगमधनं शेअर केलेली आहे. जेव्हा कधी तुम्ही टमॅटोचं सार करत असाल, कधी बऱ्याच वेळा आपल्या नवीन म्हणजे ज्या नवीन नवीन संसार करतायत किंवा ज्यांच्या नवीन नवीन स्वयंपाक शिकतायत त्यांच्यासाठी ना तांदळाचं पीठ वापरणं कुठल्याही पदार्थामध्ये तर ही एक टीप असू शकते. कारण बऱ्याच वेळा टमॅटोचं सार वगैरे करताना अंदाजा येत नाही आणि सार वगैरे ना फुटल्यासारखं वाटतं, कढी फुटल्यासारखी वाटते, तर तुम्ही ना थोडंसं किंचितसं तांदळाचं पीठ वापरत जा, त्याने त्या कढीला दाटसरपणा येणार आणि ते पीठ म्हणजे कढी किंवा जे काही सार असणार ना ते फुट फुटणार देखील नाही. तर इथे माझ्या वड्या थंड झाल्यात आणि वड्या पण ना मी अशा रोलमध्ये भरून ठेवून देते, म्हणजे ज्या आपला प्लास्टिकचा हा जो रोल आहे ट्रान्सपरंट ज्या रोल येतो त्याच्यामध्ये भरून ठेवते, कारण बऱ्याच वेळा तो पण काय होतो ना म्हणजे माझा एक आठवडा तर राहतात या वड्या, कारण मी काही लगेच खात नाही. आता उद्या गुरुवार आहे म्हणून मी त्या भाजेन थोड्याशा, मग शुक्रवार शनिवार रविवार तर त्या काही खाणं होणार नाही, त्या आता परत नेक्स्ट वीकला जातील. त्याच्यामुळे जेव्हा कधी स्टोअर करायचे असतात तेव्हा मी अशा पद्धतीने करते. या फ्रीजमध्ये ना आरामात पंधरा दिवस तर राहतातच राहतात, पंधरा दिवसापेक्षा जास्त तर मी काही ठेवलेल्या नाही आहेत, कारण मला मागे पण एक कमेंट आलेली की ताई हे किती दिवस तू स्टोअर करते जास्तीत जास्त, तर पंधरा दिवसांच्या वरती तर मी काही ठेवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मला तेवढा अंदा अंदाजा नाही आहे, पण पंधरा दिवस तर आरामात राहतात, त्याला काहीही होत नाही. तर या बघा या वड्या तयार झाल्यात, त्या आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. आणि गुरुवार असल्यामुळे उद्या थोडीशी नाश्त्याची तयारी आणि माझ्या स्वतःच्या टिफिनची पण तयारी करायची. सचिनच्या टिफिनची तयारी तर झालेली आहे आणि आता दोघांच्याही नाश्त्याची. तर मी नाश्त्यासाठी ना आणि लंचसाठी माझ्या शिंगाडा आणि रताळी असं दोन घेऊन आलेली आहे. तर शिंगाडा सकाळी बॉईल करून त्याला छानपैकी थोडंसं तुम्ही मीठ टाकलं आणि टिफिनला घेऊन गेलात तर ते छान लागतात. किंवा मग शिंगाड्याचं ना सलाड खूप छान होतं की ज्याच्यामध्ये तुम्ही ब्लॅक पेपर, थोडासा चाट मसाला, थोडीशी मिरची, वरून थोडासा टँगी फ्लेवर येण्यासाठी इमलीची चटणी टाकायची, थोडीशी वरून कोथिंबीर आणि वरतून थोडीशी बारीक शेव टाकलात ना तर तो सलाडचा एक चांगला ऑप्शन, म्हणजे ते एक टेस्ट मस्तच लागते. मी एखाद्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर ती सलाडची रेसिपी नक्की शेअर करेन.
आणि रताळी माझ्यासाठी उद्या दुपारसाठी लंचसाठी होणार आहे. हा झाला माझा सकाळचा ब्रेकफास्ट आणि लंचची तयारी. आणि फ्रूट्स आणलेत ते तर मग काही सकाळी नाश्त्याला बरोबर होतील आणि दुपारी पण खायला होतील किंवा संध्याकाळी आल्यानंतर पण खायला होतील. तर असं माझं हे आजचं प्रिपरेशन होतं. I hope तुम्हाला ते आवडलं असेल.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. सारची रेसिपी नक्की ट्राय करा. भेंडीचं सार मी आपल्या ज्या लाल मिरच्या असतात ना त्या वापरून पण याच्या आधी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. पण जर तुम्ही असं हिरव्या मिरचीचं केलं ना तर त्याची टेस्ट पण अगदी छान होते. आणि एके दिवशी मी तुम्हाला चिंचेची जी आमटी असते ना किंवा चिंचेचं जे सार असतं ना ते पण नक्की शेअर करेन, कारण आता थंडी पण चालू झाली आहे तर आपल्याला असं गरमागरम आणि असं थोडंसं आंबट वगैरे खायला खूप म्हणजे आवडतं, मला तरी खूप आवडतं. आणि आमच्याकडे हे सार असं आवर्जून केलं जातं, हे खूप छान लागतं. आता याच्याबरोबर ना आम्ही काहीच बनवणार नाही आहोत, फक्त जी आपली ताकातली मिरची आहे ना ती याच्याबरोबर भाजून खायची कुरकुरीत अशी. आणि याची टेस्ट ना गरमागरम हा वा वाफाळलेला भात, त्याच्यावरती हे सार आणि ती एक अशी मिरची, माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटतंय. तर चला रेसिपी नक्की ट्राय करा. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुमचं काही सजेशन असेल आजच्या ब्लॉगसाठी तर मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.